तुका म्हणे गा मरण होय सुखरूप या ओळीत संत तुकाराम महाराजांनी मृत्यूला नवा अर्थ दिला. जिथे आपल्याला मृत्यू म्हणजे भय वाटतं, संपणं वाटतं, तुकाराम महाराज म्हणतात हे संपणं नाही, हे सुरुवात आहे. आज आपण अनुभवणार आहोत एक दुर्मिळ खोल आणि आत्मा आणि भक्ती यांचं सत्य सांगणारा संपूर्ण अभंग. देह जरी सांडिला. तुम्हाला जर मृत्यूपलीकडे भक्ती समजून घ्यायची असेल तर आपल्या शरीराच्या पलीकडे जीवन शोधायचं असेल तर ही संपूर्ण Santwani ऐका. व्हिडिओ पाहून शेवटी कमेंट करा, मी आत्म्याशी जोडलेलो आहे. आणि दर आठवड्याला अशा आध्यात्मिक वाटचालीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. देह जरी सांडिला नाही विसरले पांडुरंग, मरण आले तरी नाही गेला संग. देहाची केली चाड तेने केली आडवी वाट, ते उघडला घाट अनुभवला. जे कधीच न जाई माझ्या अंतकरणी, जे कधीच न जाई माझ्या अंतकरणी, तेच नाम सदा माझे जीवन. तुका म्हणे गा मरण होय सुखरूप, जेणे मिळेल आपुला पांडुरंग. तुकाराम महाराज इथे सांगतात, देह माझा हा नश्वर आहे, तो कधीच संपेलच, पण पांडुरंग स्मरण, पांडुरंगाचं स्मरण, त्याचं प्रेम आणि त्याची आठवण ही मरणानंतरही जात नाही. आणि हेच खरं आत्मस्वरूप आहे. जेव्हा शरीर संपतं, आत्मा मुक्त होतो, पण तो आत्मा भक्तीमध्ये सगळं विसरून गेला, त्याला देह मृत्यूची तीळ मात्र फरक पडत नाही. मरण आलं तरी भगवंताचा संग सुटला नाही. आपण जन्माला आलो तर आणि एक दिवस जाणार, पण पांडुरंग आपल्या हृदयात कायम आहे. नामस्मरणाच्या रूपाने, भावनेच्या रूपाने, भक्तीच्या रूपाने. तुकाराम महाराज इथे इशारा देतात, ज्याने शरीराला प्राधान्य दिलं त्याने भक्तीचा मार्ग हरवला. शरीर हे नश्वर आहे, त्याची काळजी घेणं ठीक आहे, पण त्यावर आसक्त होणं ही अडथळ्याची वाट आहे. शरीर म्हणजे साधन, साध्य नाही. जेव्हा आपण देहाचं महत्त्व कमी करतो तेव्हा आपल्याला अंतरात्म्याचं एक दार उघडतं, अनुभवाचं दार. हे दार काही सामान्य नाही. त्या अनुभवाचं दार म्हणजे साक्षात भगवंताशी एकरूप होणं. स्वतःचा विसर आणि पांडुरंगाचं भान हाच एक अनुभव. तुकाराम महाराज म्हणतात, पांडुरंगाचे नाम, त्याची आठवण माझ्या अंतरात अशी रुजली आहे की ते कधीच जात नाही. ही एक अनन्य भक्ती आहे, जिथे देह, मन, विचार, भावना सगळं संपून फक्त नामाने आत्मा राहतात. तुकाराम महाराज म्हणतात, आपण मृत्यूला घाबरतो, पण तुकाराम महाराज म्हणतात मरण हे भय नव्हे, ती एक शांतता आहे, ती विश्रांती आहे, एकरूप होण्याचा क्षण आहे. मरण म्हणजे देहाचं संपणं नव्हे, मरण हे म्हणजे भगवंताशी संपूर्ण विलीन होणं. या अभंगात आपल्याला माणसाच्या प्रवासाचे चार स्पष्ट टप्पे दिसतात. देहाच्या आसक्तीतून सुटका, मन आणि भावनांचं निवळणं, नित्य नामस्मरण आणि अनुभव, मृत्यूच्या क्षणालाही भगवंताच्या सानिध्यात असणं.
रोजच्या धावपळीत तर आपण मृत्यूचा विचार करत नाही, पण मरणाआधी मरण म्हणजे देहभान विसरून आत्मभानात रमणं. पांडुरंग फक्त देव नाही, तर तो माझा श्वास आहे, माझं अस्तित्व आहे. जर या अभंगाने तुमच्या अंतःकरणाला स्पर्श केला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या कुटुंबामध्ये हा संदेश शेअर करा, खाली कमेंट्समध्ये लिहा माझं जीवन भगवंतात विलीन हो असं. आणि अशाच संत विचारांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला.